शुभ दुपार मैत्रिणीं आणि आम्ही चाललेला बारामतीला ती पंचमी नाही का आली जवळ काय नाही मग रक्षाबंधन परत कधी जायचं नाही पंचमी झालं रक्षाबंधनची तयारी करायची हा चला चल मग चला, चला आम्ही चाललोय बारामतीला आणि आमच्या माग लागले ते दोघीच <laughs> <laughs> मी सांगते त्याला आम्ही दोघीजणी जातो आम्ही सगळं घेऊन येतो पण आम्हाला यायचंय आम्हाला पण यायचंय हो का हे म्हणतात आम्हाला मला नाही बोलावलं तुम्ही नाही तुम्ही तिथंच बघायचं व्हिडिओ कॉल बंदच बघा म्हणजे घरची ना बायानी येडी गेली घरची तर आधी बनते ना मला मला मध्ये पैसे देतो तुला नाही फोर व्हीलर मध्ये जाओ चल गेस्ट टाकू की आपण 2000 तर ही लताचं मालक आहे तर हो का ही लताचं घर आहे चला आता आधी घर पहिली चप्पल तुटलेलं शिवावं लागल पुढे हा आधी चप्पल तुटले शिवतो मग तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय घेतो ते चला तिला किती हसा आहे काय झालं मग आता हे नको का सांगायचं तुटली मैत्रिणींना चला ह्या गोष्टीवरती आता आणि मल का मल मला एवढं कळलंय बरं का आपण आनंद आनंदी असलो का नाही दुसरीला दुःखी असते ती आणि आपण दुःखी असलो की दुसरीला आनंदी असते ती मग आपण दुःखी राहायचं नाही आपण आनंदी राहायचं म्हणजे ती दुसरी दुःखी झाली पाहिजेत माणसाने मळका असावं पण जळक नसाव काय काय जण इतकी मळकीत का नाही जळकीत का नाही खरं सांगते तुम्हाला माणसाने मळका असावं पण जळकन असाव माझ्या बाबतीत एवढी माझ्यावरती जाळतात का ना, नाही आणि आज तर तुम्हाला सांगते अशी जाळत का नाही धुरण त्यांच्यावरती पण मी दावणारच नाही मी काय घेतलंय ते आणि ते फक्त माझ्यावर त्यांच्यासाठी चला छान <laughs> दिसते अगोदर स्वतःही काय आणल्या होत्या मी तरी मला राहिली नव्हती हो मी आणली होती तरी मला राहिली नाही म्हण यातली साडी मैत्रिणींनी हो का साड्या हा पण मी ही तर जावली ना मला ऑर्डर येते मला ही छान आहे साडी म्हणजे आता एक तर पहिल्यांदा चॉईस केलेली साडी ह्या बायांनी चॉईस केली पण त्या बिचाऱ्याला नीसत ढिगारा आणून ठेवायला लावला खाली काही गरज बी नव्हती माहितीये का इनको ने सो साड़ी, ने ने। साड़ी हाँ सौ इनको वो साड़ी ने लेने का है हमको ना? हाँ देखो नीरे भी कितने आते है साड़ी लिया है हमने और इसको ने सहेंगे तो ये इसको पूरा पूरेगा ना साड़ी तो सबको को पूरेगा सबसे बड़ी वाली को हाँ वो बुटका बुटकी को पहले हमने वो बाकी छोटे में को छोटे में और बड़े में को चलेगा तो हमको भी चलेगा वाओ हाँ जून कितनी गलाम भून पाए जनतुला साड़ी, हाँ अच्छी दिख रही हो तुम अभी इधर बहुत सुंदर दिख रहा है बहुत <laughs> देख <laughs> देख तेरी पसंद आने वाली हाँ वो पदर भी ऊपर से ले लो पदर ऊपर से ले लो ऊपर से ले लो हाँ हाँ देख कैसे दिख रही है बड़ी भाभी झालेला <laughs> आता आता हिस घ्यायची खरं सुंदर दिसती म्हणाला पण युट्यूब मध्ये जायचं मनीषा मसाले बारामती ओ मनीषा मसाले बारामती नाही का हमा हरभार अच्छी अमैत्रिणींकू तू मैत्रिणी दिसायला लागली

साड़ी ले नहीं।, नहीं ये वाली लता को पसंद आएंगी तो लो, लो तुम कुछ प्रॉब्लम नहीं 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 हमको पड़ेगा तुमको पटाना पड़ेगा अभी लता को ये साड़ी पसंद आ गई है तो देखो कैसी दिखती है हम देखते हैं और ये वीडियो मैं दस दिन बार दिन बाद डालूंगी तो मैत्रिणी बोलेंगे ना कि ये वो लिए और ये लिए बोलेंगे ना ये अच्छी वाली तो वापस आने का तुम फिर वापस आने का ये था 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 था। हाँ। था था। नहीं ये भी अच्छी दिख रही है वाह लता तू हिच घे तू हीच साडी घे ही घे खूप सुंदर दिसते खूप सुंदर चमक रही तू ओ पहिला गोरी ती आप चमक रही रिये हिस घेता भैया इसमें है क्या छह कलर मिलेंगे क्या कलर और एक दो अच्छे है। बहुत हीसगी तुलिस ही खरच तो कलर सुंदर है एकदम ये दोनों के तो हो गए और मैंने इनको आ लाया है तो मुझे डिस्काउंट देने का फिर मेरा फोन पे नंबर देती हूँ फिर डालने का हम घर पे जाएंगे इसके लिए ना रेट एकदम है वो ये साड़ी के लिए इसने बताया बुटकी हो मुझे तो नहीं पता था ये बुटकी है ऐसा नहीं हिलाने का, का किसी को देखे, देखे, देखे। तु, तुम गोरी लग रही हो अभी से गोरी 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 लग।, गोरी लग रही आस घूम के आओ जाओ उधर से वाह बड़ी साहिबिन लग रही है तू मोना

नाय ना बडो न बडी वाली वा, तो बडी वाली गु पेनो बुटकी तो नाही पेने का ना, भाई आ कलर है क्या दूसरा वाला भैया उसमें कलर मुझे दो एक अलग अलग कलर नाही आता नो हम्म हे बायने माझे गुलाबी साडी बघूनच घेतले गुलाबी साडी साडी

पहिल्यांदा एक दुसरा शिव साधा नाही मग माझी टेलर माझे एम आय डी शेतले मी तिच्याकडे दाखल गुलाबी कलर ऍक्टिव्ह दिसतो दाखव इकडं बघ

आता लॅतमा म्हणेन मग काकी मला का नाही आणली एक थाली तिला पलत घेऊन यावं लागेल देखो वाव दिसतात बघा हम वासत अच्छा बहुत अच्छे लगरी आहे मोठू पतलू छान <laughs> <laughs> एकदम सुंदर आता घ्या यातल्या तुम्हाला पाच पाच कसा पाच मी आहे की माझ्याकडं गुलाबी मी घेतली मी माझी नसते की तुमच्या बरं फक्त चार बायका साडी घ्यायला आल्या त्या आणि तीन तास झालं आणि ही असं बायांनी एवढा राडा केलाय म्हणून मी साड्याचं दुकान बंद केलं ह्या आशांडी ठिकाणा घालायच्या घरी हकाली हो साडी का दुकान पहिले बंद किया और मसाले का ही रखा है क्योंकि मसाले में ऐसा नहीं हो सकते।, सकते ये कहीं रहता है कलर सकते। हाँ <laughs> ये वाली भी अच्छी है, अच्छे अच्छे है दे। तुम ही लूंगी मैं मुझे पता है हाँ। कलर खूब सुंदर है आणि ही साड़े ना अच्छा चुपन बसते ओकेच लता तुला रक्षाबंधन लाशीच नेसून जावं लागेल अगं तिकडे दाखव आता काय तो भाव ताटील टाकलंय दोन दोन बोकड कापतोय म्हणल्या घेईन मला ओकेच